कोल्हापूरच्या माधुरी हत्तीला स्थलांतरित करण्यात आलं आणि कोल्हापूरनंतर राज्यभर आणि देशभरात ज्या मुद्द्यावरून संतापाची लाट उसळली ते म्हणजे माधुरी हत्तीला वनतारामध्ये का स्थलांतरित केलं? पण वनतारा म्हणजे आहे तरी काय, पाहूया विस्तारानं. भारताचे सर्वात मोठे उद्योजक मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांच्या प्री वेडिंग सोहळ्यामुळे वनतारा हा प्रकल्प जगासमोर आला. जामनगर येथे तीन हजार एकरमध्ये पसरलेला हा प्रकल्प वन्यजीवांच्या संरक्षणासाठी उभारल्याचं सांगितलं जात आहे. वनतारा म्हणजे केवळ एक प्राणी संग्रहालय नाही, तर जगातील सर्वात मोठं प्राणी बचाव आणि पुनर्वसन केंद्र असल्याचं दावा केला जातोय. येथे एक लाख पन्नास हजाराहून अधिक प्राण्यांचा सांभाळ केला जातोय. इतिहासातील पहिलं प्राण्यांचं हॉस्पिटल, हत्ती आणि बिबट्यांसाठी विशेष विभाग यासारख्या सुविधाही येथे आहेत. वनताराने चाळीसहून अधिक देशांशी करार केलाय. यामध्ये वर्ल्ड वाईल्ड लाईफ फंड यासारख्या संस्थांसोबतही काम करत असल्याचं सांगितलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरच्या लाडक्या माधुरी हत्तीला वनतारा येथे स्थलांतरित करण्यात आलं. संस्थेने दिलेल्या माहितीनुसार अडीचशे हत्तींची देखभाल येथे केली जाते. मात्र माधुरीला कोल्हापूर सोडून का घेऊन गेले हा प्रश्न कोल्हापूरकरांच्या मनात सलत राहिलाय. वनतारा प्रकल्पामुळे आता काही गंभीर प्रश्न उभे राहिले. या संस्थेवर काही आरोपही करण्यात आलेत, ज्याची उत्तरं अजूनही अनुत्तरित आहेत. पहिला आरोप म्हणजे अंबानीच्या लग्नासारख्या खासगी कार्यक्रमामध्ये प्राण्यांचा वापर करण्यात आला, जो नियमांच्या विरोधात आहे. दुसरा, मृत प्राण्यांवर योग्य अंत्यसंस्कार होत नाहीत आणि त्याची माहिती आकडेवारी दिली जात नाही. तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा, वनतारा हे औद्योगिक क्षेत्रात येत असल्याने तिथलं तापमान हत्तीसारख्या प्राण्यांसाठी योग्य नाही, असा आरोप माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलाय. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं वनतारा प्रशासनानं दिलेली नाहीत. यामुळेच कोल्हापूरकरांनी माधुरीला परत आणण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन छेडलंय. अखेरीस कोल्हापूरकरांच्या एकजुटीपुढं वनतारा नमलं. माधुरीला परत आणण्याचं मान्य करावं लागलं. वनतारा हा खरोखरच प्राण्यांसाठी एक नंदनवन आहे की केवळ एक व्यावसायिक केंद्र आहे, हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.